दोन तीन दिवस पावसाने विश्रांती घेतली होती आणि जसा गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर बघा आता आपण गणपती आणायला चाललो कोंड ओझऱ्यामध्ये. आपल्या इथून साधारण तीन किलोमीटर आहे. कसा का तुला व्ह्यू भेटणार आहे? मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
आपल्याला देवाचा नैवेद्य घेतलेला आहे आपण. मोदक आहेत, पाच प्रकारच्या भाज्या आहेत.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, आज आहे सत्तावीस तारीख आणि आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि कोकणातील सर्वात मोठा सण गणेश चतुर्थीचा आज आपण साजरा करणार आहोत मित्रांनो. आता बरोबर पावणे दहा झालेले आहेत आणि आपण दहा वाजता जाणार आहोत गणपती बाप्पा आणायला. तर सध्या आपलं डेकोरेशनचं काम आहे अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. शेवटचं डेकोरेशनचं काम राहिलं आहे ते आहे आता बुके लावायचं काम. काल रात्री आम्ही दोन वाजेपर्यंत करत होतो आणि आता उरलेलं काम आपण सकाळी करतोय आणि आता आपण दहा वाजता निघणार आहोत गणपती बाप्पा आणण्यासाठी. म्हणजे आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे मित्रांनो. तर आता घरातले सर्व तयार होत आहेत आणि थोड्याच वेळामध्ये आपण निघणार आहोत गणपती बाप्पा आणायला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आम्ही आमच्या घरचा गणपती बाप्पा कसा आणतो, कुठून आणतो, सर्व तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. आता आपल्या गणपती बाप्पाच्या पाटाची पूजा चालू आहे. आता आपल्याला गणपती बाप्पा आणायला जायचं आहे. त्याच्या अगोदर आपण गणपती बाप्पाचं जे आसन आहे त्याची पूजा करून घेतो आहे. वरच्या साईडला इकडे बारकू पवार आपल्या डेकोरेशनवर शेवटचा हात फिरवत आहेत. आजच्या साईडला काकांची पूजा चालू आहे.
मग जातानाच घे, उतरशील ना तू पाच माचीस घे. चल
चला चिल्लर घेतलीस का?
ते पैसे घे, त्याचे टेन्शन नाही घ्यायचं.
चला चला गणपती बाप्पा
ठीक आहे ते
हा. गणपती बाप्पा
मोरया.
आता आपण गणपती आणायला चाललो कोंड ओझऱ्यामध्ये. आपल्या इथून साधारण तीन किलोमीटर आहे आणि आपली सर्व आता गँग तयार झालेली आहे गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. आज कोकणातील सर्वात मोठा गणेश चतुर्थीचा सण आहे. आज सत्तावीस तारीख आहे आणि आज सत्तावीस तारीख म्हणजे गणेश चतुर्थी आणि आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे मित्रांनो. गावातलं जे टिपिकल कारखाना असतं तशा प्रकारचा कारखाना आहे. तिथे आपण दरवर्षी आपला गणपती दिला असतो. तिथं आता आपण गणपती आणायला चाललो आहे मित्रांनो. तर आपण सर्व परिवार चाललो आहे. तर निघूया आपण गणपती बाप्पा आणायला. तर ही आहे आपली काटोलीतील तलेवाडी. हां
वरती कोणती गाडी येते?
आस्ती आस्ती येऊ दे.
ते
उद्या कुठे गेलाय? तर आता आपली गाडी पण आणलेली आहे. तर आपल्या या गाडीमध्ये आज आपण गणपती बाप्पा आणणार आहोत. ड्रायव्हर पण तयार आहेत आणि उदय पण रेडी झाला आहे.
पप्पा वडाळावाले कोण आहे तो ते ते
उदय चला, हे चला बसा.
बाबा आम्ही
तुम्ही कोण आहेत? चला ये गाडीवर चला, पाठ ठेव. उदय उदय हा पाठ घे.
काका सामान घ्यायचं.
तर कोण उजऱ्यामध्ये आपण चाललोय गणपती आणायला. तर पुढे आपली गाडी आहे.
मोरया मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा. तर आपल्या गाडीवर तिघे जण आहेत. पाठी दिशा आहे, दिदी आहे आणि पुढे कोण आहे? परी आहे.
परी
आणि मस्त आहे की बारीक बारीक पाऊस पण पडतोय. ते बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला गणपती बाप्पा मोरया. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आपण कोंड उजऱ्यामध्ये सुतारवाडीमध्ये पोहोचलो आपण गणपती आणायला. तुम्हाला दाखवतो इकडची जे आपल्या कोकणातील टिपिकल जी कार्यशाळा असते गणपती ती कशा प्रकारे आहे. त्याने गाईड ठेवला नाही, साकव आहे. काय साकव बोलतो त्याला. ताई आहे सुतारवाडी. तर आता आपण सुतारवाडीमध्ये पोहोचलोय मित्रांनो गणपती आणायला. बघू शकताय छान सुंदर अशी ही वाडी आहे. काय वेळा चालताय रापत रापत. पाठी पाठी झालं.
आणली ना, पण आणली.
काका
नाही, ते नाही. हे नाही विचार. आज तू आणले ठीक आहे, नंतर तुझे.
नमस्कार.
तू घे ना, तू घे ना पटापट त्याला, तू घे, तू घे.
ते काय सांगायची गरज नव्हती आपल्याला.
घे ना.
थांब, माती माती देता येते थोडी.
घे ना.
देऊ का ती लावलं नाही माती दुसरी अधिक लावली बघा.
हा, पुढे लावले बघा.
हा हा ती ती हा, ती एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा लावले.
लालबागच्या स्वरूपामध्ये आपली मूर्ती आहे गणपती बाप्पाची.
नाही, नाही, चार होते ना?
ती बघा ती लाव.
नाही, तीन काय?
तीन नाही लावायची
मग चारच होते आपल्याकडे ना.
तिथे पाठ असं ठेव.
एवढे येत आहेत ना.
हे बघ भिजणाऱ्या.
ही तू येडी, ही आमची येडी पोरगी. दाखव ना आता.
अगं चप्पल लागते.
छोटा माऊस घेऊन बसले हुंदीर मामा आणि ह्या कोंबड्यांच्या घाबरते.
दूर नाही घाबरत.
पुढे जाता दीदी आणि खाली चल, मी येतो, चल.
मग तेच करत होती ना.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला तर मित्रांनो, आता गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आता आपण निघालो घरी जायला. गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा चला तर आता याच्या पुढे जायचं आपल्याला.
मोरया. चला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
चला, तसा का तुला व्ह्यू भेटणार आहे. मोरया. असं आहे, असं आहे.
दाब बटणं दाब तिथे.
काका, लाईट लावा ना ही बाहेरची.
चला, गणपती बाप्पा जा घेऊन या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
खाली जा बाप्पा, अशी काय केलं?
असं का? हा, असं ठेवा.
किती छान आहे.
ओ, मला पण घ्यायचं गणपती.
मंगलमूर्ती. अरे तिचे होते तिचे.
मोरया. हा, तिच्या इथे घेतलं. चल, असं चल तिकडे.
तिने गणपती घेतला पुरा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मो गणपती बाप्पा
मोरया.
थोडं का
काढतोय.
शूटिंग जास्त नाही ठेवायची.
मग शूटिंग मध्येच फोटो काढ.
कोण बघत नाही लांबून.
तो बघा तिथे.
तो बघा त्या साईडला दोन.
आबा आबा बघ. गणपती बाप्पा
मोरया
मंगळमूर्ती.
मोरया. घे रे घे घे घ्या.
हे श्रावणी घे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती
सीधा पकडा दोघींनी, वर खाली कशा करताय? तुला पकडून. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती.
मोरया मोरया. कशा लावतात?
मी बोलणार.
आपला गणपती बाप्पा आपण देवाला ठेवलेला आहे, तो आता मकरमध्ये येणार आहे. काय मोरया.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती गणपती बाप्पा
तर मित्रांनो, गणपती आता आपल्या घरातील सर्व महिला गणपती आता उचलून आपल्या मकरात ठेवतायत.
आहे.
गणपती बाप्पा
नाही नाही, आता गणपती आणायला गेले. हे थांबा थांबा एक मिनिट थांबा. हे थांबा, हे
गणपती बाप्पा आहे. तुम्ही सर्व सर्व इथं उभे राहा पुढे.
हे थांबा.
हा बस. गणपती हा इकडे बघा सर्वांनी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया
गणपती बाप्पा मोरया. हा चला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. परी आता ते पाणी उचल, पाणी उचल, पाणी ते वाटी उचल आता दोन्ही.
तर मित्रांनो, आपले गणपती बाप्पा आपल्या मखरामध्ये विराजमान झालेले आहेत. येणारे सात दिवस आनंदाने उत्साहाने कोकणवासी गणपत्याची आराधना करणार मित्रांनो. चला आता आपण पूजेला सुरुवात करूया.
आधी पूर्ण चांगली काढ. जा ना, घे ना एक एक कलर.
आपल्या घरात आज गणपती बाप्पाचं आगमन झालेले आहे. गणपती बाप्पाचे हे सहा दिवस आपण भक्तिभावाने गणपती बाप्पाची सेवा करणार आहोत आणि कोकणातील हे सहा दिवस गजर, आरती आणि भजनाने एकदम दणाणून उठणार आहे मित्रांनो.
करायचं आपल्याला धोतर.
तर आता आपली गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि थोड्या वेळामध्ये आता आपण आरतीला सुरुवात करत मित्रांनो. तर आज आपला गणपती बाप्पाच्या आगमनाचा पहिला दिवस.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा
गट भारी तुझ बिन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी घेईन मरणाची वारी, वारी हरलो आता संकट निवारी.
मोठी आहे. आता जय देव जय सुमर्दिनी सुरवरी
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवरदे तारक पडलो पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस नवलाई.
पडलो प्रवाही हेतू भक्ता लागे पाऊस नवलाई.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी लीलाशा, देशापासून सोडी सोडी लोकाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वीला आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा.
नऊशे राजा अंबे
जय देवी जय देवी. श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र.
राधे जानकी.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
बाप्पा मोरया. गणपती बाप्पाला आता नैवेद्य दाखवलेला आहे. आता आपण जेवणाची तयारी चालू आहे. या सत्तावीस तारीख आहे आणि आज गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि आगमन झाल्यानंतर बघा पावसाला पण सुरुवात झालेली आहे बघा. दोन तीन दिवस पावसाने विश्रांती घेतली होती आणि जसा गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर बघा पुन्हा एकदा पावसाने जोर पकडलेला आहे. आणि हे आता बघा गणपतीतलं आपले कोकणातलं घरासमोरचं हे वातावरण कशा प्रकारे आहे बघा मित्रांनो. एकीकडे निसर्ग सौंदर्य आणि दुसरीकडे आपल्या आराध्य दैवत गणपती बाप्पाचं आगमन झालं मित्रांनो.
परी
उपास श्रावण सुटलेला अशा प्रकारे आज श्रावण सुटलेला आहे.
तो बघ.
उद्यापासून सर्व रावण होणार आहेत. इकडे एकदम नरमलेला आहे.
अरे बाबा, भावकीला दे पहिलं, त्याला ताट कुठं आहे?
बघू शकता आपल्याला देवाचा नैवेद्य घेतलेला आहे आपण. मोदक आहेत, पाच प्रकारच्या भाज्या आहेत, आलूची वडी आहे, पाच भाज्या आहेत, पाच भाज्या आहेत,
मग हे काय आलूचं फतफत आहे.
पाच प्रकारच्या भाज्या केल्या आहेत. आणि आता आपण सर्व जेवायला बसलेलो आहे फॅमिली बरोबर. आणि आज गणपती बाप्पाच्या आगमनाचा पहिला दिवस आहे.
हे त्या तोरणावर पायी जाईल.